नमस्कार सर्वांना, आज आपण बनवूयात एकदम कुरकुरीत कमी तेलकट पालक भजी. छान खुसखुशीत अशी झालेली आहेत आणि तेलकट बघा अजिबात वाटत नाही आहेत ही. तर पाऊस पडला ना की सगळ्यांचं मन वळवून घेणारा पदार्थ म्हटलं की भजी असतात. बटाटा भजी, पालक भजी, त्याचबरोबर कांद्याची भजी मस्त कुरकुरीत गरमागरम खायला छान लागतात. तर इथे मी पालक भजी बनवते, त्यासाठी पालक भाजी घेतलेली आहे चिरून आणि स्वच्छ धुवून त्यानंतर निथळवून घेतलेली आहे. आणि दोन वाट्या साधारणतः पालक आहे चिरलेला, त्यासाठी एक वाटीभर बेसन पीठ घेतले. आता ह्यात पाव चमचाभर हळद घालायची आहे, चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि त्यानंतर थोडासा ओवा घालायचा आहे हातावरती चोळून. ओव्यामुळे भज्याला टेस्ट खूप छान येतो. आणि हा जो ठेचा बनवून घेतलेला आहे मी, हिरवी मिरची, जिरं आणि लसणाचा तो देखील घालायचा आहे. जर तुम्हाला ठेचा नसेल घालायचा तर चिरलेली मिरची वापरली तरी चालते, पण ठेचून घातल्यामुळे भज्यामध्ये मस्त फ्लेवर येतो जिऱ्याचा, लसणाचा आणि मिरचीचा. थोडासा ओवा हातावरती क्रश करून घालायचा आणि एक पाव चमचा सॉरी एक चिमूटभर फक्त आपल्याला सोडा घालायचा आहे खाण्याचा. तुम्हाला जर नसेल आवडत तर स्किप केला तरी चालेल. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि अगदी फक्त दोन ते तीन चमचे पाणी घालायचे, अजिबात पाणी जास्त वापरायचं नाही आहे. तर बघा असं सरबरीत पीठ करायचं आहे, पातळ पीठ बनवायचं नाही आणि खूप घट्टही करायचं नाही आहे. व्यवस्थित पालकाला बेसन लागेल असं पीठ बनवायचं आणि लगेच भजी तळायला घ्यायची आहेत. हे मिश्रण मी तयार करत असतानाच तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल गरम करून होईपर्यंत इकडे भज्याची तयारी झाली. छान कुरकुरीत गरमागरम भजी बनवायची आहेत. मग भजी करताना शक्यतो तेलामध्ये सोडताना खूप मोठ्या आकाराची सोडू नका, छोट्या छोट्या साईजचे सोडा, म्हणजे मग हे छान कुरकुरीत आणि व्यवस्थित तळले जातात. जर मोठ्या आकाराची भजी सोडली तर तळायला जास्त वेळ लागतो आणि मग भजी तेल पीत राहतात आणि खूप तेलकट होतात. त्यामुळे छोट्या छोट्या आकारामध्ये भजी सोडायची आणि मस्त कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची. जोपर्यंत तेलामध्ये बुडबुड येत आहेत तोपर्यंत ही भजी छान तळून घ्यायची, म्हणजे मग तेलकट वगैरे होत नाही. आणि गॅस थोडासा मोठाच ठेवायचा आहे भजी सोडून झाल्यानंतर. लो गॅसवरती जर भजी तळली तर देखील खूप तेलकट होतात. तर बघा मस्त पावसाचं वातावरण झालेलं आहे आणि थोडासा पाऊस येऊन पण गेला आहे, थोडासा चालू आहे. अशा पडत्या पावसामध्ये गरमागरम ही भजी खायला खूप छान लागतात. एकदा नक्की बनवून पहा या पद्धतीने, अजिबात तेलकट वगैरे झालेले नाही आहेत, नक्कीच तुम्हाला आवडतील. गरमागरम आणि कुरकुरीत छान अशी ही पालक भजी तयार आहेत. रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, पुढे दिलेलं बेल आयकॉन प्रेस करा. तुम्हाला कोणकोणते व्हिडिओज बघायला आवडतील ते देखील मला कमेंट करून सांगा. मस्त अशी ही पालक भजी तयार आहे. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.